अमाय बाई, शांता काकू, लय दिवसाबाद दर्शन झालं म्हटलं. अमाय, लय दिवसाबाद म्हणजे किती दिवसाबाद बापा? आ झाला काय म्हटलं, महिनाक झाला काय? <laughs> नाही, महिना तर नाही झाला, पण एक हप्ता झाला असन, आपली भेटच नाही झाली. गेले काय पाहुणे? हो हो गेले ना पाहुणे. हा आता पाहुणे जाणार नाही काय म्हटलं, इथंच थोडी रावाचे राहिले, त्याले कामधंदे आहे ना, गेले ना, रविवारीच गेले. हा काय सगळेच गेले ना, रिंकू गेली, बुवाई गेले आणि तुमची इनबाई आली होती, बबिता वहिनीची आई, त्याही गेल्या काय? हो हो रात्रभर राहिले आणि दुसऱ्या दिवशी मग त्याने तयारी केली आणि रिंकू गेली, संगच तर गेले ते संग मग एकाच ऑटोत. हा काय आणि म्हटलं इकडे कुठं निघाल्या तुम्ही? अन काही नाही हो आशा, हे पोट्टे पट्टे पाहून राहिले मी, लेकरं कुठं आहे तर दिसून नाही राहिले, नेतो म्हटलं याले शेंगा फोडाले तर. अन काल तुझ्या काकाजीनं शेंगा आणले दोन क्विंटल, तर फोडून टाकतो म्हटलं. तर हे पोट्टे पाट्टेच पाहत होती, लेकरं राहते तर फोडू लागते ना, आणि लवकर होते मग फोडणं. हो हो घेऊन जा ना, इकडेच कुठं खेळत असन, खेळत असतं राहते, घेऊन जा लेकराले. आणि कुठं चालली म्हटलं तू हे गौऱ्या घेऊन? आ, हे काय आता आपली तयारी नाही करायला लागत काय काकू पावसाळ्याची? आ इंधन नाही पाहिजे काय म्हटलं, गौऱ्या नाही पाहिजे काय इस्त पेटवाले, त्याच्यानं म्हटलं पहिलेच जमा करून ठेवून द्या बा. अन कोठ्यातल्या गौऱ्या होय आता घरी नेऊन ठेवतो म्हटलं. हा काय पाय बरं, पहिलेच तयार राहते नाही आशा, हा मस्त आपल्या हुशारीनं. नाही तर काय मग काकू, मी म्हटलं आता घरी आहे, कामधंदे नाही आहे, तर कोठ्यातल्या गौऱ्या घरी नेऊन ठेवून देतो म्हटलं बरोबर व्यवस्थित. मग काय वावराचे कामधंदे लागन तर मग कुठं इंधन ना कुठं गौऱ्या नेणं होते. हा आता मिरगाचा टाइम आहे, हा पेरणीचा टाइम आहे, अं, त्याच्यानं म्हटलं पहिलेच तयारीत राहा बापा. हो हो आशा, इंधन पाहिजेच ना, गॅसवर गॅसवर कुठं जमते, गॅसवर नाही काय स्वयंपाक गिंपाक करायला ठीक आहे, पण पाणी तपाले हात शेकाले इंधन तर पाहिजेच. आणि आमची तर तर काहीच ठिकाणा नाही आहे अजून. आता यायले न्या लागन एखाद्या दिवशी वावरात, आणि वावराच्या धुऱ्या दाऱ्यानं राहतेच काड्या तर जमा करून घेऊन या लागन एखाद्या दिवशी. नाही तर काय मग काकू, आणि पावसाळ्यात कुठचं इंधन मग? आ जंगलात कुठं इंधन राहते? आणि जंगलात जातो म्हटलं तर जिकडे पाय तिकडे हिरवं कच्चं जंगल राहते, भेव लागते पाय टाकायला जंगलात. नाही तर काय मग, चल मग आशा ठीक आहे. अं, हो हो घेऊन जा म्हटलं मग लेकराले, इकडेच अं, गावात खेळत असन. हो हो पाहतो ना आता गावात जाऊन पाहतो. चाल गड्या, कुठं आहे लेकरं तर पाहतो यायले. प्रीती, अ प्रीती.
अं, बोला ना शांता काकू, काय म्हणता?
अहो प्रीती, तुझ्याची लेकरं घरी आहे काय म्हटलं?
अं, कुठं हो शांता काकू, लेकरं काय घरी राहते काय? दिवस निघाल्याबरोबर तर कोंबडेवानी बाहेर निघते खेळाले, भूक लागन तेव्हा येईन ते घरी. अं, काहून काकू काय म्हणता त्याले?
अन काही नाही हो, शेंगा फोडतो म्हटलं तर लेकरायलेच पाहून राहिली मी, लेकरायले नेतो म्हटलं शेंगा फोडाले.
हाव काय शेंगा फोडून राहिले नाही?
बरं ठीक आहे मग प्रीती, तिकडेच पाहतो मी गावात लेकरायले.
हो हो जा जा, तिकडे गावातच खेळत तसन.
बरं.
सापडल्या बाई पोरी. अहो काय करून राहिला हो तुम्ही? काही नाही शांताजी, खेळून राहिलो आम्ही. हा काय, मी काय म्हणतो चालता काय घरी? आ शेंगा फोडायच्या म्हटलं तर चला. आजी मी नाही येऊ काय शेंगा फोडायला? मला तर म्हटलंच नाही. अहो सगळेले म्हटलं मी, सगळेले म्हटलं, तुमच्या चौघी जणीले म्हटलं तर चालता काय मग? आ दहा रुपये पाहिली देईन आ एका पायलीचे. एका पायलीचे दहा रुपये परवडते ना आजी, परवडते, येतो मी. चालता ना मग तुम्ही चौघी जणी? हो हो आजी येतो ना येतो, आताच या लागन काय म्हटलं. हो बाई आत्ताच चला ना, शेंगा गिंगा काढून ठेवलेच आहे हॉलमध्ये, जाऊन बसा तुम्ही, तोपर्यंत मी अजून लेकरायले बोलावून आणतो म्हटलं. बरं ठीक आहे ना आजी, जातो मग आम्ही. चला पटकन जाऊ सगळ्या जणी. हो चला जा मग. हा घरी काकू आहे तर काकूला आवाज दे जा. हो हो आजी देतो आम्ही, काकूला आवाज देतो. काकू काकू या ना बाई, या या बसा बसा. बाकीचे नाही आले लेकरं? आ तुम्हीच आल्या काय म्हटलं चौघी जणी, आणि बाकीचे कुठे आहे? काकू शांताजी गेली आता बोलावाले लेकरायले. हा काय बरं या बसा तुम्ही. हो काकू. चाल गड्या, आता ह्या पोरीले शेंगा काढून देऊन देतो फोडाले. या मग हा इथंच बसा, मस्त कूलरची हवा आहे, हवा घ्या आणि मस्त शेंगा फोडा. हो काकू. घ्या फोडा मग शेंगा, आणि बरोबर फोडता म्हटलं, नाही तर एकदम फुटच पाडा.
नाही नाही काकू, फूट नाही पाडत आम्ही, मस्त फोडतो. आम्हाला फोडता येते शेंगा. मागच्या वर्षी आलो होतो ना आम्ही तुमच्या घरी शेंगा फोडाले.
हा काय मागच्या वर्षी आले होते ना, मग तुम्हाला तर येतच असन फोडता, फोडा मग.
हो ना काकू, मागच्या वर्षी आलो होतो आम्ही, चौघी जणी आलो होतो.
बरं बरं फोडा मग फोडा. हो काकू. घ्या लवकर लवकर फोडा. हा मस्त दहा रुपये पाहिली आहे, दोन चार पायल्या फोडले पाहिजे आपण दाणे. हो ना, मस्त चार पायली दाण्याचे चाळीस रुपये. वा वा मस्त आईस्क्रीम कुल्फी खाले होईन आपल्याला पैसे.
अम्मा हो गया, घ्या मग घ्या, लागा फोडाले.
हो हो प्रिया, तू म्हटलं एकदम कूलरच्या समोरच जाऊन बसली, तुला एकटीलाच गरमी होऊन राहिली काय? आ, आम्हाला गरमी नाही होत काय? हो ना, थोडीशी साईड न होय, आम्हाला हवा घेऊ दे.
अम्मा तर घ्या ना, मी ना काय हवा पकडून ठेवली का बाबा? आता हवा तर चालूच आहे, घ्या ना तुम्ही हवा घ्या, मी हवा घेतो.
अहो तशी नाही म्हणत मी, तू ना हवा पकडून ठेवली, पण थोडीशी साईड न होय ना, एकदम कूलरच्या समोरच जाऊन बसली, आम्हाला हवा नाही लागत ना, थोडीशी अशी साईड न होय, मग इकडे हवा येते बायाजवळ.
तू आहे ना असंच तर राहते, कुठेही आणलं म्हणजे घन घनच करत राहतो तू. हवा नाही येत, मग मला जागाच नाही आहे, मग मी खालीच बसली आणि तुम्ही वरच बसल्या. हा लय घन घन करत राहते हे, म्हणून मला रिया ना आवडतच नाही.
अहो जाऊ दे ना, होय ना थोडीशी साईड ना, आ म्हणते तर होऊन जाय, आता तू बी काय ऐकत नाही.
नाही बा, मी नाही होत बाजूले, तुले गरमी होत असेल रिया तर तू इथे येऊन बस म्हटलं माया बाजूले, पण मी नाही हटत.
असाच राग येते मग मला हिचा, हे कणी अशीच करते म्हणून मला बोलूशा नाही वाटत. जाय तुझ्या संग बोलतच नाही मी, कट्टीच करतो ना, आता बोलतो नको आजपासून, तू माझी मैत्रीण नाही होय.
बरं कट्टी तर कट्टी, माया काय बिघडते, नको बोलू माया संग, माया संग बोलाले राणी आहे, शिला आहे, अजून माझे मित्र आहे.
बरं ठीक आहे ना, आता बोलू नको मग आता.
अव काय चालू आहे? आ काऊन पाठवून राहिले म्हटलं जोरा जोरानं, बाहेरपर्यंत आवाज येऊन राहिला घराच्या बाहेर. शांताजी या प्रियाले म्हटलं थोडीशी बाजूला सरक, मला हवा नाही लागून राहिली, तर ऐकत नाही ते, एकदम कूलरच्या समोर जाऊन बसली, मला हवा नाही लागत नाही इकडे. अच्छा हवा नाही लागून राहिली काय, तर इकडे ये ना, आ, थोडीशी समोर सरकतो. आजी शेंगा ठेवल्या नाही इथं काकून, म्हणा तुम्ही प्रियाले बाजूला सरक म्हणा थोडीशी. बाई प्रिया सरक ना बाई, आ थोडीशी मागं सरक, तिला हवा लागते, आ सगळे हवा लागते ना बाई.
बरं आजी, आता तुम्ही म्हणता तर सरकतो मी.
अन काय हो बाई, हे लेकरं नाही आले का इकडे? गण्या, चंदू, राजा, आ मले म्हणत होते हो आजी घरी जातो, अन अजून आलेच नाही का हे?
नाही आजी, आलेच तर नाही, गण्या गिन्या आलाच नाही, आम्हीच आहे किती वेळपासून.
हा काय अशा हे पोट्टे, त्याले म्हटलं घरी चला रे घरी चला रे, हो आजी येतो आजी जातो आजी, धावत धावत निघाले ना, माया पुढंच तर आले ते, काय माहित बापा कोणाच्या घरी घुसलेत आता. असा ही आमची चपट्ट, त्याले म्हणा लेकराले घेऊन ये घरी, तर तिकडेच कुदत राहते तो. तरी त्याले सकाळीच सांगितलं होतं, म्हटलं खेळायला जाशील तर लेकराले बोलावून आण. हो आजी न हो आजी सांगितलं नाही वाटते तुम्हाला.
नाही आजी, आम्हाला काहीच नाही सांगितलं त्यांना. मला जर पहिलेच माहित राहिलं असतं तर मी मगानेच आली असती आठ एक वाजता.
नाव नाही ऐकत ना ह्या, नाव नाही ऐकत. बरं जाऊ द्या, घ्या आता पोळ्या.
हो आजी फोडतो.
या रे या, आले काय? या बसा. आणि बाकीचे कुठे आहे ते तिघ जण, ते नाही आले काय?
नाही ना शांताजी, ते तिघं नाही येत, त्याच्या जीवावर येते शेंगा फोडायला.
बरं नाही येत काय? या मग बसा, तुम्हीच बसा.
हा आजी.
अन काय रे गण्या, तुला काय म्हटलं होतं लेकराले बोलावून आणजो आपल्या घरी शेंगा फोडाले, तर तू तिकडे जातं म्हटलं तर खेळण्यातच राहतं काय, भुलून जातं काय? काय म्हटलं होतं तुले, काय सांगितलं होतं तुले? आ नाव नाही ऐकत.
आजी आणतच होतो मी.
हो आणतच होता तू पासल्या पायरी. बरं बस आता.
हा आजी.
घ्या गोष्टी नका करू, शेंगाई फोडत जा, गोष्टी करत जा.
आजी तहान लागली, पाणी पाहिजे प्यायला.
बरं पाणी पाहिजे का बाई? बबिता एक काम कर ना, आ भर ना गडवा ग्लास घेऊन ये इकडे, ठेवून दे. इच्छा इथं पाणी पिणं होते दहा वेळा उठल्यापेक्षा. ठीक आहे, नाही आणून ठेवतो मी. हो हो आणून ठेवून दे. <laughs> अमाय कोण होय वा? हा कोण होय दिवाळीचे फटाके फोडून राहिले आतापासून? हा कोण होय बापा?
माहित नाही आजी कोण होय तर. तू होय काय व राणी?
नाही नाही मी नाही होय बापा.
कोण होय मग? तू होय काय शिला?
नाही हो मी काय होय. ह्या होय चंदू, मला तर चंदूवरच डाऊट वाटते ना, इथूनच आवाज आला मले चंदू जवळून. काय लो शिला बिला, माय नाव कायले सांगता? मी कायले होय, मी गे नाही फटाके फोडत. नाही आजी, शांता आजी या खोटा बोलून राहिला, मला इकडूनच आवाज आला ना. हे दोघंच असन, गण्या असन नाही तर मग चंदू असन, इकडूनच आवाज आला मले.
नाही आजी, मी नाही व, मी पाहत नाही, माहित आहे तुले.
<laughs> आई तिकडूनच आवाज येऊन राहिला. शिला बरोबर म्हणून राहिली चंदूच असन.
पादऱ्या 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 चंदू, तूच असन पादऱ्या वानाची, माय नाव सांगतो तूच असन, तूच फटाके फोडून राहिली ना मले म्हणतो काय? खोटा काले बोलून राहिला रे तू? हा तूच तर इथं वासोळा वासोळा करून राहिला आम्हाला. हा आम्हाला सुगंध नाही पाहिजे. जाय बरं, संडास लागली असेल तर जाय करून ये. जा ना रिया, तूच काऊन नाही जात? तुले लागली असन तर मले पाठवून राहिली, तूच जा ना.
<laughs> अरे झालं असन झालं असन, राहू दे राहू दे.
पादू नको चंदू, काय पहिलेच सांगून ठेवतो. हा वासोळा वासोळा नको करू इथं. बरोबर म्हणून राहिली रिया, लागली असन तुले तर जाय करून ये. पाय हा, तू मधात बोलू नको, मग जाशील ना आई आई चंदू मले असा म्हणते न तसा म्हणते. घरी तर जातो नाव सांगत राय ना मग आता चुपचाप. तुला काही म्हणून राहिलो काय मी? तिच्या संग बोलून राहिलो ना, मग मधात नको बोलू. अरे मधात नाही बोलून राहिली मी, सांगून राहिली.
झालं असन झालं असन, राहू द्या. फोडा फोडा शेंगा फोडा, घ्या घ्या फोडा फोडा शेंगा. चंदू चुप राय दादा, चुप राय, आता बोलू नको. भांडा नाही लागत मा. हा भांडा लागते का असं? फोडा, काही नाही होत.
आजी मी नाही फोडत आता शेंगा, जीवावर आलं माया, मी झोपतो आता.
काऊन आ तुया बरोबरीचे लेकर शेंगा फोडून राहिले आणि तुझ्या जीवावर येते काय? सांग काय आता तुले. चल बस जागेवर बस ना, फोड शेंगा. हा देईन ना तुले पैसे. फोड बरं दोन पायली दाणे फोड, वीस रुपये देईन मग मी संध्याकाळी. हो नाही, याचं काय नाटकच चालू राहते. हो ना, आता हे लेकर याच्या शेवढे आहे ना, याच्या बरोबरीचे, ते कसे मस्त फोडून राहिले. ते म्हणते काय हात दुखते न पाय दुखते न झोप लागते, याचे तर नाटकच राहते. होय बरं होय, जाग्यावर होय शेंगा फोड, नाही तर संध्याकाळी जेवणच नाही देत मी.
मी नाही आजी, मी नाही फोडत. नाही म्हटलं ना मला नाही फोडायच्या शेंगा, मी नाही फोडत.
बबिता संध्याकाळी म्हटलं गण्यासाठी स्वयंपाक नको बनवजो. हा उपवास करून तो आजचा दिवस, आणि दिवसभर काही खाऊ पिऊ नको आता, तो काम नाही करू लागत. हा थोडेसे काम नाही ऐकत. पैसे पाहिजे त्याले दुकानात जावाले, चॉकलेट घेवाले, बिस्किट घेवाले, देऊ काय पैसे दहा रुपये?
हा आजी, मला दहा रुपये देशील.
<laughs> पाय किती बेश्रम आहे या. हा हाव म्हणते, पैसे पाहिजे म्हणते. हो ना, याच्यापेक्षा तर लक्ष्मी बरी आहे, मस्त बसली राहते एका ठिकाणी. हा नाव तिचा त्रास नाही बाई पोरीचा, आणि याचा तर त्रासच आहे. आजी असं ना आजी तसं, हा काम करा तर जीवावर येते, तिकडे जाऊन लपते गावात जाऊन. येऊ दे बरं संध्याकाळी, हा त्या बाबाला येऊ दे, चांगली ठोकालेच लावतो तुले, नाव काम नाही ऐकत. अमाय बाई, शांता मावशी शेंगा फोडणं चालू आहे काय? हो हो शेंगा फोडून राहिली ना, ये ना बस. कुठं हो मावशी, काम तसेच पडले घरी. हे दिसली नाही मले लय वेळची, तर मी म्हटलं कुठं गेली घड्या पोरगी. खेळता खेळता अंगणातच खेळत होते म्हटलं लेकरं गेले तर नाही तिकडे धारणावर्गी, त्याच्यानं गावात पाहून राहिली मी यायले सगळे येले कुठं गेले कुठं गेले. नाही हो कुठं जाणार आहे, गावातच आहे ना. त्याले म्हटलं चला घरी शेंगा फोडायचे आहे, तर मी नच आणलं त्याले. हा काय पण हिनं सांगितलंही नाही मले शांताजीच्या घरी जाऊन राहिली का काही म्हणून. आ सांगून तर देते, मी तिकडेच दांदरून राहिली, हिच्या आजीलेच बोलून राहिली, लक्ष नाही ठेवतायत काय आणि हे आणि ते.
आई, मी आता घरी नाही आले असती काय जेवण करायला? थोड्या वेळाने येणारच होती.
तसं नाही आहे बाई, आ जातगीत कुठं नाही, पण सांगा नाही लागत काय? आ घरी सांगून द्या लागते, आई मी दुकानात चालली, आई मी शाळेत जातो, आई मी आजीच्या घरी चालली, आई मी मोठ्या आईच्या घरी चालली. आ सांगा नाही लागत काय? हो हो सांगा लागते ना, मग आपल्याला टेन्शन नाही राहत, माहित राहते इथं आहे तिथं आहे, एवढं दांदरा नाही लागत मग. हो ना मावशी, आता ह्या उन्हातानात कुठं लेकरायला घुमू द्या. मी म्हटलं कुठं गेली काय गेली, आ उन्हातानात चक्कर इक्कर आला तर त्याच्यानं पाहायला लागले मी. मी म्हटलं कामं मग करन, पहिले पाहतो म्हटलं इले कुठं गेली न काय गेली न कोणासंग गेली तर. <laughs> हा काय नाही हो, हाय ना, पाहून घे बापा तुझ्या पोरीले, चांगलीच आहे, बसली आहे मस्त. हा माहित नाही राहत तर होतं मावशी दांदरल्यावानी. मजूर गिजूर तर मस्त आणला. आ कोणत्या गावावरून आणले म्हटलं मजूर? <laughs> हे काय आणले बा आता लय दुरून आणले. हा काय काय रोज आहे म्हटलं मग यायचा? हा काही रोज असेल ना, शंभर रुपये दोनशे रुपये आहे ना एका पायलीचे दोनशे रुपये. अरे बापरे, एका पायलीचे दोनशे रुपये? हो ना, एका पायलीचे दोनशे रुपये आहे बा. आ तुला यायचं असेल तर तू बी येऊ शकता म्हटलं शेंगा फोडाले. आ ये मग लवकर कामं गिमं करून. पाहिन मावशी दुपारी घेईन मी कामं गिमं करून, फोडू लागन मग शेंगा. हो हो ये जो ना, ये जो दुपारून कामं गिमं करून, करून घे लवकर लवकर कामं न ये मग. चंद्रकला मावशी नाही आली शेंगा फोडाले? नाही नाही ते नाही आले, ते गेले आता पाहून पण आठ एक दिवसासाठी, आता सध्या काही आहे नाही ते गावात. अम्माय काय बोलता, शांता मावशी पाहून पण गेली? हो ना, त्याच्या त्याच्या गावाला गेली ना ते, लय दिवस झाले म्हणे, येतो म्हणे मी भेटून. तर जाय बाबा म्हटलं घुमून फिरून ये तू बी. अच्छा अच्छा, काकाजीच्या गावाला गेली काय? हो हो त्याच्याच गावाला गेली, येतो म्हणे माय ननद गिनदले भेटून, लय दिवस झाले म्हणे लेकरा संग भेट नाही झाली, तर हालचाल कसा आहे काय आहे, तर येतो म्हणे आता एक दीड वर्ष झालं गेली नाही म्हणे मी, तर जाऊन येतो. हा काय म्हणूनच कालपासून दरवाजा लागलाचा लागलाच आहे. मी म्हटलं दरवाजाले कुलूप लावून कुठे गेली गळ्या म्हटलं मावशी, कालही दरवाजा बंद आजही बंद. मी म्हटलं कामाले जाऊन राहिली काय ही एकटीच? नाही नाही पाहूनपणा गेली, आता आठ एक दिवस काही येत नाही ते, म्हणत होती आठ दिवस नाही येणार, पण सांगता नाही येत, एक दोन दिवसात बी येऊ शकते, आता तिच्या मनावर आहे, जमलं तर थांबन नाही तर येऊन जाईन. हो हो ते तर आहेच मग. बरं ठीक आहे मग मावशी, येईन मी दुपारून. हो हो ये जा. घे रे गण्या, उठ लवकर, होय बरं जाग्यावर होय, नाही तर आणतो काळी.
काय आजी?
आजी ना भाजी नाही, होय लवकर होय जाग्यावर होय, बस तिथं शेंगा फोड फोड लवकर. आ जेवण करायचं आहे ना तुले तर काम करत जाय मग, दोन पायली दाणे झाले पाहिजे. आ वीस रुपयाचं काम कर, फोड लवकर शेंगा, तर संध्याकाळी जेवण आहे, नाही तर तुला उपाशीच ठेवतो.
हो आजी, तसंच करा लागते गण्या संग, तसंच करत जा, तेव्हाच तो काम ऐकन, नाही तर ऐकत नाही मग तो.
तसंच काय तसंच करतो ना मी आता, उपाशीच ठेवतो ना त्याले.
फोडतो ना आजी, फोडून राहिलो ना मी आता.
बरं फोड मग. चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू मग उद्या अशाच एका नवीन भागात. आणि सांगा मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.